संपन्न केलेला आहे. अशा आयडॉल अधिकाऱ्यांची पण आपण बैठक त्या ठिकाणी निश्चितपणे संपन्न करणार आहोत. मला आज आनंद झाला की नकारात्मक दृष्टिकोनातनं कोणच बोललं नाही की आम्हाला खूप काम आहे. उलट आज असं बोललं गेलं की 365 दिवस शाळा चालते. आपल्या शाळेचं किती दिवसाचं आहे? 240,
230.
30, 240. समितीने लगेच 40 30 करायला घेतले. परंतु ठीक आहे, 230, 240, परंतु कुठलं नियम अमुक ढमुक बाजूला ठेवून 365.